च्या वतीने आज जिल्हाधिकारी कार्यालयात ओला दुष्काळ जाहीर करण्यासाठी प्रचंड मोठा मोर्चा काढण्यात आला आहे. या मोर्चाच्या प्रमुख मागण्या अशा होत्या की सरसकट कर्जमाफी झालीच पाहिजे, ओला दुष्काळ जाहीर झालाच पाहिजे, शेतकऱ्यांना हेक्टरी 50 हजाराची मदत मिळालीच पाहिजे आणि शासनाचे जे निकष आहेत ते निकष बदलून NDRFची मदत वाढवली पाहिजे, जी की मागच्या वर्षीप्रमाणे होती त्याप्रमाणेच ही मदत मिळाली पाहिजे. त्यानुसार हा मोठा मोर्चा काढण्यात आलेला होता. आम्ही या मोर्चाच्या वतीने प्रशासनाला एवढंच कळवू इच्छितो की आम्हाला हे आता आम्ही प्रशासनाला जे निवेदन दिले याची तात्काळ अंमलबजावणी करा. प्रशासनानं आम्हाला सांगितले की आम्ही दिवाळीपर्यंत अंमलबजावणी करू. दिवाळीपर्यंत जर अंमलबजावणी नाही केली तर आम्ही प्रत्येक जिल्ह्यामध्ये, महाराष्ट्रात प्रत्येक जिल्ह्यामध्ये ठिकठिकाणी रस्ता रोको करून ह्या सत्ताधारी पक्षाच्या आमदारांना, खासदाराला आणि सत्ताधारी पक्षाच्या मंत्र्यांना राज्यात किंवा मुख्यमंत्री असो राज्यात कुठेही फिरू देणार नाही, एवढं या सर्व शेतकऱ्याच्या वतीने सांगू इच्छितो. आणि आम्हाला जर मदत नाही मिळाली तर आम्ही तुम्हाला कुठलेच ठेवणार नाही, एवढं सांगू इच्छितो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद. ही मदत आहे.
आज मराठवाड्यामध्ये अत्यंत भयंकर अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. या महाराष्ट्राचा करता धरता धरता शेतकरी हा अतिशय अडचणीत आलेला आहे, कारण की पावसानं थैमान माजवलेलं आहे आणि या पावसामुळं शेतामध्ये सोयाबीन सगळं पाण्याखाली गेलेलं आहे आणि हे महाराष्ट्राचं सरकार हेक्टरी 8,000 रुपये देऊन शेतकऱ्याची थट्टा करत आहे. तर या सरकारला मला सांगायचं आहे की शेतकऱ्यामुळं तुम्ही आज चालता, हा देश चालत आहे, देश हा शेतकऱ्यामुळे चालत आहे. या शेतकऱ्याची थट्टा करू नये. हा शेतकरी अडचणीत आहे. या शेतकऱ्याला हेक्टरी 50,000 नाही तर 70,000 मदत करून त्याचं पुनर्वसन करावं, ही आमची आजच्या मोर्चाची मागणी.